नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. Parbhani तालुक्यातील पिंगळी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर शालेय विद्यार्थ्यांना भारतीय संविधान पुस्तक वाटप करण्यात आले. गावामध्ये मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी रिपाईचे आठवले गटाचे राज्य संघटक DN Dabhade, sarpanch Angad Garud, उपसरपंच रामकिशन गरुड, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत धबाले, लक्ष्मीबाई आगलावे, जिल्हा परिषद सदस्य संभाजी लोखंडे, विजय गरुड, लखन चव्हाण, अशोकराव गरुड, मुंजाजी गरुड, माजी सरपंच सुरेश गरुड, जयंती कमिटी अध्यक्ष हर्षद आगलावे, उपाध्यक्ष हिरामण वडवणे, पांडुरंग शिंदे, दिलीप वडवणे, सुरेश आगलावे, विष्णू आगलावे, दशरथ आगलावे, दिगंबर आगलावे आदींसह जयंती कमिटीचे पदाधिकारी, गावातील नागरिक हे मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.
लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं संपूर्ण मराठवाडाभर आणि महाराष्ट्रभर 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचा जागर करत आम्ही आपल्या गावामध्ये हा तिसरा कार्यक्रम करण्यासाठी आलेला आहोत. या ठिकाणी दिगंबर आगलावे, सुनीलजी आगलावे, गोविंदजी शिंदे, आमचे धबाले साहेब आणि माझ्यासोबत असणारे सरदारजी, शोभा, अंकुशरावजी कांबळे हे सर्व पदाधिकारी आम्ही संपूर्ण मराठवाडाभरामध्ये लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचा जागर करत आहोत.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक पिंगळी गावी आणि व्यासपीठा संविधान वाटप पुस्तक विद्यार्थ्यांना इथे केलेलं आहे. नागरिकांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.